कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात गणरायाच्या पूजनाने करतो, तशी आज गणेश बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या बैठकीची सुरुवात करण्यात आली. बैठकीत भडगाव तालुक्यातील शिवसैनिकांनी संतप्त भावना व्यक्त करीत म्हणाले, आम्ही कंपनीच्या मालकांचे नाही तर मातोश्रींच्या मालकांचे बांधलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला गृहीत धरू नये आणि सडलेल्या भाजीपाल्यामध्ये आमच्यामुळे वजन वाढवण्याचा प्रयत्न करू नये. अरे, शिवसेनेमध्ये अडोतीस अडोतीस वर्ष होऊन गेले तरी त्यांना तिकीट नाही. अहो, तुम्हाला कागद सोडून बोलता येत नाही तरी तुम्हाला स्वीकारलं याचं कारण तात्यासाहेब आणि त्या तात्यासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली. आज तात्यासाहेब वरून पाहत अश्रू ढाळत असतील. मला मुलगा नाही पण बापावर मुलासारखं प्रेम केलं अशा मुलांना तू सोडलं. मला त्यांच्या ना जाब विचारावं लागेल. तुम्हाला अडीच वर्षात शिवसेनेचं तिकीट, शिवसेनेचे नेते मातोश्रीवर मान सन्मान ही फक्त आणि फक्त तात्यासाहेबांच्या पुण्याईमुळे. अहो, जे बापासारखे काका भाऊ अशा शिवसैनिकांनी रात्रदिवस मेहनत करून साठ हजार मते मिळवून दिली ही तात्यासाहेबांची पुण्याई आणि शिवसैनिकांची मेहनत. तुम्ही तुमचे काम काढून घेतले आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या आणि पैसे द्यावे लागतील म्हणून आम्हाला दगा दिला, आम्हाला वापरलं आणि फेकलं, अशी संतप्त भावना आज भडगाव तालुक्यातील शिवसैनिकांनी भाषणात बोलून दाखवल्या. पण रावणाजवळ सोन्याची लंका होती, पण विजय वनवासी रामाचा झाला. कौरवांच्या बाजूने सर्वात धनुर्धर कर्ण, ज्याला ब्रह्माने वरदान दिले असे भीष्म पितामह, सर्व ज्ञानी विज्ञान ऋषीमुनी असताना विजय अर्जुनाचा झाला. इतिहासात औरंगजेबाकडे सर्व हत्ती, घोडे, बारूद, लाखो सैन्य होते, पण विजय छत्रपती शिवाजी महाराजांचा झाला. हे प्रसंग तुमच्या आणि आमच्या डोळ्यासमोर आहे, हे विसरून चालणार नाही. हा इशारा समजा का भविष्याची लढाई समजा. या बैठकीला आमचे सहकारी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख असलेले दीपक पाटील कोटली ह्या बैठकीला उपस्थित होता. शिवसैनिकांनी टाळ्या आणि मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या. आज प्रत्येक शिवसैनिकांनी भावनांना वाट मोकळी करून दिली, म्हणजे हीच उद्याची विजेत्यांची नांदी वाटत होती. अशा बहादर शिवसैनिकांचे शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी कौतुक केले आणि सांगितले की आले किती गेले किती, राहणार फक्त शिवसैनिकांची कीर्ती. आला तो भरारा, पण शिवसैनिकांनी आज दाखवला तो दरारा. या बैठकीला शिवसेना उपनेते गुलाबराव वाघ, जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील, दीपक राजपूत, युवा सेना जिल्हाप्रमुख निलेश चौधरी, उपजिल्हाप्रमुख उद्धव मराठे, शेतकरी सेना जिल्हाप्रमुख अरुण पाटील यासह भडगाव शहर आणि तालुक्यात असंख्य शिवसैनिकांनी पदाधिकारी उपस्थित होते. कंपनीवाल्यांचा नाही चाकर, आम्ही तर मातोश्रीचे नोकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.